स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात येत आहेत हे उपोषणकर्त्या कुटुंबाला समजल्यानंतर जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले उपोषण स्थळावरून मंत्र्यांना भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी मन हेलावून टाकणारी घटना घडली. त्याचवेळी संबंधित उपोषणकर्त्याला पोलीस उपाधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी फिल्मी स्टाईल सादर करीत कमरेत लाथ घातली. ही घटना मन हेलावून टाकणारी आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात येत असल्याने जालन्यात एका कुटुंबाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण स्थळावरून मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी उपस्थित असलेले पोलीस उपाधीक्षक आनंद कुलकर्णी यांनी संबंधित आंदोलकाच्या कमरेत लात मारल्याची समोर आले आहे. पोलीस अधिकाऱ्याचा हा व्हिडिओ प्रसारित झाला असला तरी गृहमंत्री तथा राज्याचे मुख्यमंत्री या गंभीर प्रकरणाची दखल घेतात का हे पाहावं लागणार आहे.
एक शेतकरी उपोषणाला बसला होता. पंकजा मुंडेंना त्याला भेटायचं होतं, मात्र त्या DYSP अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून हाकललं आणि पाठीमागून त्याच्या पार्श्वभागावर लाथ मारली. सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. रोहित पवारांनी ट्विट केलंय, काय सांगता?
त्याला लात मारली पाहिजे त्या DYSPला. हो, आम्ही किमान एक मोठं पोस्टर DYSPच्या ढुंगणावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे. ह्या अशा प्रकारची जर मस्ती येत असल, म्हणजे मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार. ते पंकजाताईला समजायला पाहिजे. पंकजाताईंना लगेच त्याच्यात निषेध करायला पाहिजे. त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असेल आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असेल तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच. आणि मग आमचे ते सगळ्यात जगपातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत, तज्ज्ञ, त्या गृहमंत्री आहेत, त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी.
त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, सस्पेन्शन केलं पाहिजे.
हा, सस्पेंड काय होतं त्याला? त्या शेतकऱ्याकडून त्याच्या ढुंगणावर लात मारली पाहिजे.